मागील भागामध्ये आपण बघितलं, सौरभ जागेवरच थांबला. त्यानं आशेनं पूर्वीकडे पाहिलं तर तिने त्याला रागीट लूक दिला. त्यानं मग अंजूकडे पाहिलं. तिने नजरेनंच त्याला बाहेर जायला सांगितलं. सौरभ बाहेर गेला तशी अंजू हळूच त्यांना म्हणाली, आई प्लीज शांत व्हा तुम्ही. ती म्हणाली खरी, पण तीच आतून चांगली गडबडलेली होती. रुद्रांश लवकर गेला म्हणून तिनं देवाचे वर बघत मनोमन धन्यवाद दिले. आता पुढे. कशी शांत होऊ तूच सांग, काय गरज होती त्याला असं करायची? अहिल्याबाई भरल्या आवाजात तावातावानं विचारलं. आई, आपण बोलू त्याच्यासोबत, अंजू त्यांना समजावत म्हणाली. काय बोलणार आणि बोलून आता उपयोग काय? मला विश्वास बसत नाहीये, हा असा कसा करू शकतो? पूर्वी डोक्याला हात लावत म्हणाली. अंजू बाहेर आवाज जाणार नाही अशी म्हणाली. तुम्ही दोघीही प्लीज शांत व्हा. मला माहीत आहे की त्यानं योग्य नाही केलं हे. नक्कीच काहीतरी मोठं कारण असेल. असं काय असू शकतं? जीव तर जाणार नसेल ना कुणाचा? पूर्वीनं हळूच पण चिडून विचारलं. सांगता येणार नाही, पण असूही शकतं, अंजू पूर्वीकडे बघत म्हणाली. त्या दोघींनीही चमकून तिच्याकडे पाहिलं. मी तेच सांगतेय तुम्हाला, ती त्या गुंडाची, तो सुरेश, त्याची बहीण आहे. लास्ट टाईम पण काय केलं होतं आठवतंय ना? आणि आता ती जर रेप केस करू शकते तर काहीही करू शकते. आपला सौरभ कसा आहे हे माहीत आहे तुम्हाला. फसला असेल तिच्या जाळ्यात, अंजू हळूच त्यांना त्याची बाजू मांडत म्हणाली. त्या दोघींनाही तिचं म्हणणं पटलेलं दिसत होतं. म्हणून सांगतेय, आता शांत राहा. सध्या तिचं पारडं जड आहे. करू द्यात तिला जे काही करायचं असेल ते. थोडा वेळ जाऊ द्या, मग सगळं सॉर्ट आउट करू आपण. अंजू दोघींना धीर देत म्हणाली. तू बरोबर बोलत आहेस अंजू. आपला सौरभ त्याशिवाय असा आतताईपणा करणार नाही, पूर्वी तिच्याकडे बघत म्हणाली. अंजू मान हलवत म्हणाली. म्हणून म्हणते आहे, तिला घरात घेऊ आपण. नंतर बघू काय करायचं ते. तुम्हाला करायचंय ते करा, मला तिचं तोंडही नाही पाहायचं, असं बोलून अहिल्याबाई उठल्या आणि पटपट त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. आईला मी समजावते नंतर, चल तिला आत घेऊ, पूर्वी उठत म्हणाली. तुम्ही ताट बनवा ताई, मी माप घेऊन येते, अंजू किचनकडे वळत म्हणाली. पूर्वीनं देव्हाऱ्यासमोरचं ओवाळणीचं ताट घेतलं. दिव्यामध्ये तेल ओतून तिने दिवा लावला. अंजू तोपर्यंत तांदळाने भरलेला तांब्या घेऊन आली. दोघींनीही एकमेकींकडे बघत दीर्घ श्वास घेऊन सोडला. पूर्वीने मान हलवली तशा दोघीही दरवाजाकडे गेल्या. सलोनी आणि सौरभ बाहेर कठड्यावर बसले होते. अंजूनं सौरभला इशारा केला. तो सलोनीला घेऊन दरवाजासमोर आला. तिनं लगेच तांदळाने भरलेलं माप खाली उंबऱ्यावर ठेवलं आणि पाण्याचा तांब्या आणण्यासाठी किचनमध्ये गेली. पूर्वीने सौरभकडे पाहिलं. त्याच्या नजरेतली हतबलता तिला साफ दिसत होती. त्यानं नजर चोरत बाजूला पाहिलं. तिने कसंबसं स्वतःला कंट्रोल करत दोघांनाही ओवाळलं. अंजू पाण्याचा तांब्या घेऊन आली. तिनं दोघांच्याही पायावर पाणी ओतलं.
हे घे, पूर्वी कुंकवाचा करंडा अंजूकडं देत म्हणाली. अंजूने तो घेऊन सलोनीला हळदी कुंकू लावलं. तिच्या गालातलं विजयी हास्य बघून तिला दोन सणकण ठेवून द्यावा असा विचार येऊन गेला तिच्या मनात. पण सौरभकडे बघून तिनं कसंबसं कंट्रोल केलं आणि म्हणाली, हे माप ओलांडून आत ये. दोघीही बाजूला झाल्या. सलोनीनं सौरभचा हात पकडला. तोही तिच्याकडे बघून बळच हसला. तिनं माप ओलांडलं तसे दोघेही आत आले. हं, फायनली मी या घराची सून झाले, सलोनी गोल फिरत म्हणाली आणि हसतच सोफ्यावर जाऊन बसली. पाणी मिळेल का प्लीज? तिनं अंजूकडे बघत विचारलं. सौरभने तिच्याकडे चिडून पाहिलं. तो बोलणार तेच अंजू म्हणाली, का नाही? सौरभ तू पण बस. फक्त पाणी देऊ की ब्रेकफास्ट पण करणार आहात? तिला एवढं नॉर्मल बघून सौरभच काय पण सलोनीही चकित झाली. की चहा करू? थोडंसं बरं वाटेल तुम्हाला. आलेच मी, ती हसून म्हणाली आणि लगेच आत गेली. पूर्वीही तिला तसं बघून थोडी चकित झाली होती. तीही तिच्या मागे गेली. सौरभ आताच चिडून सलोनीला म्हणाला, हे बघ, तुला लग्न करून यायचं होतं इथे, मी आणलं. आता तुला जे काही हवं असेल ते तू स्वतः घेत जा. ती काही तुझी नोकर नाही. सलोनी तोंड वाकडं करत म्हणाली, कम ऑन सौरभ, पहिलाच दिवस आहे माझा या घरातला, लगेच काम करायचं का मी? नवीन नवरीला कोणी. ती पण नवीन नवरीच आहे, कळलं? तो भुवया वाकड्या करत म्हणाला. मी प्लीज म्हटलं होतं सौरभ, तू काय एवढा हायपर होत आहेस? तिला काही प्रॉब्लेम नाही, तीही कपाळावर आठी पाडत म्हणाली. तो तिला बोट दाखवत म्हणाला, पण मला आहे. तू माझ्या घरच्यांना असं. तुझ्या घरच्यांना मी अजून काय करू शकते माहिती आहे ना तुला? सलोनीनं हसत विचारलं. तिच्या नजरेतली धार बघून तो जागीच गपगार झाला. त्यानं औंढा गिळत मान दुसरीकडे वळवली. अंजू पाण्याचे ग्लास घेऊन आली. पाणी घ्या, मी चहा आणते, ती त्यांच्यासमोर ग्लास ठेवत म्हणाली. ती जाणार तेच सलोनी म्हणाली, तुला आश्चर्य नाही वाटलं माझं इथं येण्याचं? अंजू हसून म्हणाली, त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? आज ना उद्या तसंही सौरभला तुझ्यासोबत लग्न करावंच लागलं असतं. दुसरा ऑप्शन कुठे होता आमच्याकडे? You are a smart one in this house. फक्त तूच पुढे काय होईल हे समजून घेतलंस. बाकीचे नुसते भांडत बसलेत, सलोनी वैतागल्यासारखी म्हणाली. समजून न घेऊन कसं चालेल? माझ्या घरावर संकट आलं आहे ना. ओ सॉरी, आपल्या. आता तूही सून आहेस ना या घरची. अंजू मनातला राग गिळून हसत म्हणाली, हे बाकीच्यांनी पण समजून घेतलं तर बरं होईल. सलोनी खांदे उडवत म्हणाली, तू काळजी करू नकोस, मी करते बरोबर हँडल. तुला तुझी योग्य ती जागा नक्की भेटेल या घरामध्ये, अंजू तिच्यावर नजर रोखत म्हणाली. तिच्या हातात असं असतं तर आत्ता तिचा गाल लाल केला असता तिनं. Thank you, Saloni हसत म्हणाली. आलेच, अंजूही हसत म्हणाली आणि पटपट आत निघून गेली. सौरभला ते सहन न झाल्यानं तो उठून वर गेला.
चला म्हणजे मला या घरात थांबण्यासाठी जास्त ड्रामा करावा लागणार नाही तर. ही मूर्ख मुलगी करेल माझी मदत. थोड्याच तर दिवसांची गोष्ट आहे, मग जायचंच आहे मला. सलोनी स्वतःशीच बोलून गालामध्ये तिरकस हसली. तुझं वागणं खरंच विचित्र वाटतंय अंजू. एवढी नॉर्मल कशी काय वागू शकतेस तिच्यासोबत? पूर्वीनं चहाचं पातेलं खाली ठेवत विचारलं. नॉर्मल नाहीये मी ताई, मलाही भीती वाटत आहे. पण सलोनीनं नक्की काय करून सौरभसोबत लग्न केलं याचं टेन्शन येत आहे मला. पुढेही नक्कीच काहीतरी करायचं असेल तिला. तिच्यासमोर सध्या तरी असंच राहावं लागेल आपल्याला. तिच्यावर नजरही ठेवावी लागणार आहे. अंजू गंभीर होतच म्हणाली. मनात लगेच पुढचं चित्र उभं राहायला लागलं होतं तिच्या. आपल्याला कळणार कसं पण? तिनं सौरभसोबत काय केलं ते तो सांगेल असं नाही वाटत मला. पूर्वी हताशपणे म्हणाली. अंजूलाही तसंच वाटत होतं. ती तरीही पूर्वीला धीर देत म्हणाली, तुम्ही नका टेन्शन घेऊ, यांना येऊ द्यात, हे नक्की काहीतरी मार्ग काढतील. बरं झालं बाबा बाहेर गेलेत, नाहीतर ते आत्ता असते तर. पूर्वी टेन्शनमध्ये येत म्हणाली. ते येण्याआधी हिला रूममध्ये हाकलायला हवं. मी चहा देते पटकन. असं बोलून अंजूनं पटकन तिच्या कपांमध्ये चहा ओतला. पूर्वीला एक देऊन ती बाहेर आली. सौरभ कुठे गेला? अंजूनं सलोनीला चहा देत विचारलं. चेंज करण्यासाठी गेला, ती कप घेत म्हणाली. ओके, मी येते चहा देऊन. अंजू वळत म्हणाली. नाही नको, सलोनी मोठ्यानं ओरडली. अंजूनं तिच्याकडे थोडंसं संशयित नजरेनं पाहिलं. ती मग कसं तरी हसून म्हणाली, मी जाते घेऊन, आम्ही दोघेही सोबत घेतो, तू कशाला त्रास घेतेस? Thank you. सलोनीनं मग तिचा चहाचा कप ट्रेमध्ये ठेवला आणि ट्रे घेऊन ती पटपट वर गेली. अंजू ती गेली त्याच दिशेला पाहत राहिली. तितक्यात तिचा फोन वाजला. तिनं फोन रिसीव्ह केला. हॅलो अंजू, समोरून ईशा म्हणाली. हो बोल ईशा, अंजू बसत म्हणाली. या घरच्या सगळ्या गोष्टींमध्ये ती त्या तिघींना विसरूनच गेली होती. तू लवकर ये प्लीज, ईशा घाबरल्यासारखी म्हणाली. का, काय झालं? अंजूनेही लागलीच घाबरून विचारलं. पियानं स्वतःला बंद करून घेतलंय रूममध्ये, दारच उघडत नाहीये अगं, ईशा रडवेल्या सुरात म्हणाली. काय? मी येते, अंजू ताडकन उठत म्हणाली. हो लवकर ये, ईशा म्हणाली आणि तिने कॉल कट केला. अंजू डोक्याला हात लावत वळाली तेच पूर्वीनं विचारलं, काय झालं? पियानं स्वतःला बंद करून घेतलंय ताई, मी जाऊन येऊ का प्लीज? अंजू हवालदिल होत म्हणाली. अगं विचारतीयस काय, जा तू, तिला भेटून ये, मलाही कळव लगेच, पूर्वी काळजीनं म्हणाली. अंजू गडबडून म्हणाली, पण इथे मी बघते सगळं, तू जाणार कशी पण? ड्रायव्हर काका तर बाबांसोबत गेलेत, पूर्वी टेन्शनमध्ये म्हणाली. मी रिक्षाने जाते, अंजू तिला म्हणाली. पूर्वीनं मान हलवली तशी अंजूनं रूममध्ये जाऊन पर्स आणली. पूर्वीला बाय करून मग ती घराबाहेर पडली. ती गेली नाही तेच 5 मिनिटांनी दिनेशराव आले. अरे कुठे गेले सगळे? त्यांनी आल्या आल्या विचारलं. पूर्वीने थोडंसं घाबरतच त्यांच्याकडे पाहिलं.
नेमकी त्याच वेळेस तानी वरून खाली आली. आजी कुठे आहे? तिनं पूर्वीला विचारलं. रूममध्ये आहे पिल्लू, जातेस? पूर्वी हसून म्हणाली. तानी हो म्हणून लगेच तिकडे पळाली. पूर्वीला टेन्शनमध्ये बघून दिनेशरावांनी विचारलं, काय झालं? तू एवढी अस्वस्थ का दिसतीयस? बाबा, तुम्ही बसा, मी पाणी आणते. पूर्वी कसं तरी म्हणाली नि आत गेली. ती पाणी घेऊन आली. त्यांनी पाणी घेतलं तसं पूर्वीनं धाडस करून त्यांना घडलेलं सांगितलं. दिनेशराव चांगलेच चिडले. ते उठून सौरभकडे जाणार तेच पूर्वी म्हणाली. त्यांना घेऊन त्यांच्या बेडरूमकडे गेली. तिनं खूप वेळ समजूत काढली तसे ते दोघेही शांत झाले. तिघेही मग पुढे काय करायचं त्यावर विचार करत बसले. अंजू रिक्षा करून बिल्डिंगच्या खाली आली. पियाचा विचार करून जीव नुसता वरखाली होत होता तिचा. नक्की काय झालं असेल हा विचार करून भयंकर टेन्शन आलं होतं तिला. साडी पकडून ती पटपट वर गेली. मधू व ईशा दरवाजातच उभ्या होत्या. आली का ती बाहेर? तिनं पटपट सँडल काढतच विचारलं. नाही ना, ऐकतच नाहीये, तुझं तरी ऐकते का बघ, मधू टेन्शनमध्ये येत म्हणाली. अंजू लगेच आतल्या रूमकडे पळाली. पिया, तिनं दरवाजा थोटावत आवाज दिला. आतून फक्त हुंदक्यांचा हलकासा आवाज आला. पिया, मी आहे अंजू, दार उघड ना प्लीज, ती परत म्हणाली. तिनं कासावीस होऊन या दोघींकडे पाहिलं. त्यांचीही तीच अवस्था होती. अंजू पुन्हा आवाज देणार तेच दरवाजा उघडला गेला. समोर पियाला बघून अंजूला आता कसनुसच झालं. पूर्ण चेहरा लाल झाला होता. डोळे, नाक लाल होऊन सुजले होते. पिया लगेच आत जाऊन खिडकी जवळ थांबली. तिनं दार तरी उघडलं म्हणून या दोघी थोड्या रिलॅक्स झाल्या. पिया, अंजू तिच्या जवळ गेली तशी तिनं पियाला हाताला धरून स्वतःकडे वळवलं. काय झालं? अंजूने कचरतच विचारलं. तसं तिनेही रडतच विचारलं. तुला माहीत नाही का? अंजूला आता संशय आला. पियाला सौरभच्या लग्नाबद्दल कळलं की काय अशी भीती तिला वाटू लागली. लागलीच धडकी भरली मनात. अंजूनं तरीही स्वतःला नॉर्मल ठेवत विचारलं, कशाबद्दल बोलतीयस तू? अजून कशाबद्दल बोलेन मी असं वाटतंय तुला? जर लग्नच करायचं होतं त्याला तिच्यासोबत तर मला कशाला प्रपोज केलं त्यानं? पियानं क्रोधित होऊन विचारलं आणि खाली बसून रडू लागली. मधू व ईशानं शॉक लागल्यासारखं पाहिलं एकमेकींकडे. अंजूला आता चांगलाच धक्का बसला. पियाला तसं रडताना बघून तिलाही आता गहिवरून आलं.
त्याची चूक नाहीये गं. ती पटकन खाली बसत म्हणाली. मग कुणाची आहे? माझी? नेहमी असंच का घडतं माझ्यासोबत? देवनं प्रपोज केलं अन सोडलं. नंतर आशा नसतानाही सौरभनं आशा दाखवली आणि आता तोसुद्धा. पिया तावातावानं ओरडली आणि परत हुंदके देऊ लागली. अंजूलाही आता तिला बघवेना तसं. ती तिची समजूत घालत म्हणाली, तसं नाही गं, त्याला गुंतवलं गेलंय या सगळ्यात. त्याचं नाही माहीत, पण मला नाही वाटत माझ्या आयुष्यात प्रेम नावाची गोष्ट लिहिली असेल देवानं. म्हणूनच तर तो असा वागतोय माझ्यासोबत. पिया आता पार कोसळून गेल्यासारखी म्हणाली. अंजूनं पटकन तिला मिठीत घेतलं आणि तिच्या पाठीवर गोंजारत म्हणाली, असा बिलकुल विचार करू नकोस तू. माझ्यावर विश्वास ठेव. You deserve to be loved. आणि मी या वेळेस तुझं प्रेम तुझ्या हातातून निसटून देणार नाही. हे वचन आहे माझं तुला. अंजूचाही आवाज भरून आला होता. डोळ्यातून पाणी कधीच ओघळलं होतं. पिया आता तिला पकडून रडू लागली. इकडे या दोघी पण इमोशनल झाल्या होत्या. पियाला सौरभच्या लग्नाबद्दल कसं कळलं याचा विचार करू लागल्या त्या. अंजूनं स्वतःला सावरलं. तिला तुटून चालणार नव्हतं. ती पियाला मागे करत म्हणाली, तुला वाटत असेल की त्यानं मनापासून केलं आहे लग्न, पण नाही गं. त्या सलोनीनं नक्की काहीतरी केलंय ज्यामुळं त्यानं ते पाऊल उचललं. तिनं धमकी दिली म्हणून रुद्रांशसाठी त्यानं रेप केला असं कबूल केलं. आणि आता देखील असंच काहीतरी असेल. तो पण तिकडे असाच तुटलेला असेल गं. दाखवत नसला तरी त्याचंही हृदय रडत असेल तुझ्यासाठी. पियानं नजर वर करून तिच्याकडे पाहिलं. हो, मी खरंच सांगतेय. सौरभ देवसारखा नाहीये. त्याचं खरंच खूप प्रेम आहे तुझ्यावर. आणि मी आहे ना, मी तुम्हाला वेगळं होऊन देणारच नाही. तुझ्या या मैत्रिणीवर एकदा विश्वास ठेवून बघ. अंजू रडलेल्या सुरात म्हणाली. तिनं पियाचे डोळे पुसले आणि आम्ही पण आहोत, मधू त्यांच्याजवळ बसत म्हणाली. ईशाही पियाच्या बाजूला बसली आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, बरोबर. ती सलोनी की फिलोनी, तिनं खोट्या रेप केसमध्ये अडकवलं ना त्याला. तिला आपण अशी उपटून बाहेर फेकून देऊ ना की परत सौरभकडे नजर वर करून बघण्याची हिंमत पण झाली नाही पाहिजे तिची. सौरभकडेच नाही तर माझ्या परिवाराकडे सुद्धा. अंजूही चेव चढल्यासारखी म्हणाली. तिनं तिघींकडे आळीपाळीनं पाहिलं आणि म्हणाली, ती काहीतरी चुकीचा हेतू मनात घेऊन माझ्या घरी आल्यासारखी वाटतेय. कारण तिचं सौरभवर प्रेम नाही. त्यामुळं तू सौरभला गमावशील हा विचारच डोक्यातून काढून टाक पिया. तिनं पियाचा हात हातात घेतला. दुसऱ्या हातानं तिनं डोळे पुसत ती म्हणाली, आपण मिळून सगळं ठीक करू. फक्त तू अशी खचून जाऊ नकोस. तुला नाही माहीत तुला असं बघून मन किती तिळतिळ तुटतंय आमचं. जी कधी आमचा सपोर्ट सिस्टीम होती ती मुलगी अशी कमजोर कशी पडू शकते? अंजूच्या डोळ्यातलं पाणी पुन्हा गालावर ओघळलं. पियानं मान हलवत पटकन तिचे डोळे पुसले.
पण तुला कळलं कसं? ईशानं हळूच विचारलं. मी सकाळी ब्रेकफास्ट आणायला गेले होते तेव्हा पाहिलेलं त्यांना, पिया खाली बघत म्हणाली. तू खरंच हा विचार डोक्यातून काढून टाक. सौरभ फक्त आणि फक्त तुझाच होईल, अंजू तिच्या हातावर हात ठेवत आश्वासकपणे म्हणाली. पिया मग सुस्कारा सोडून मान वर करत म्हणाली, मी सौरभवर खूप प्रेम करते असं नाही गं, पण थोडं का होईना आवडू लागलाय तो मला. त्याचं तसं वागणं सहनच होत नाही. मी एवढ्यावरच तुटले तर तू किती सहन केलंस. मला आत्ता कळतंय अंजू, की तू कोणत्या दुःखातून गेली होतीस जेव्हा रुद्रांशबद्दल तुला कळलं होतं. माझ्यासाठी तुला मूव्ह ऑन कर बोलणं सोपं होतं, पण तुझ्या मनाला किती भयंकर वेदना झाल्या असतील तेव्हा याची प्रचिती आत्ता येतेय मला. I am really sorry. पियाचा चेहराही केविलवाणा झाला होता. तू का सॉरी बोलतीयस? अंजूने तिचे डोळे पुसत विचारलं. नाही खरंच, तुझ्या तशा वागण्याचा मला राग यायचा. तुझं दुःख कळत नव्हतं असं नाही, पण त्याची इंटेन्सिटी आत्ता कळतीये गं. आणि आज माझ्यामुळं तुला इकडे यावं लागलं. तुझं नवीन लग्नसुद्धा तुला एन्जॉय करता येत नाहीये, पिया अपराधीपणानं म्हणाली. अंजू हसली नि म्हणाली, तू त्याचं टेन्शन कशाला घेतेस? कितीही प्रॉब्लेम असले तरी रुद्रांश त्याचा परिणाम आमच्या नात्यावर होऊन देत नाहीत. म्हणजे अजून तरी नाही. ओ, ईशा व मधू तिला चिडवत ओरडल्या. अंजूनं त्यांच्याकडे डोळे मोठे करून बघितलं. पिया पण आता खुदकन हसली. चला, फायनली पिया मॅडम हसल्या तरी, नाहीतर परत अंजू मॅडमनी तक्रार केली असती की माझ्यानंतर तुम्ही माझ्या बेस्टीकडे लक्ष का नाही दिलं म्हणून, ईशा सुटकेचा निश्वास सोडत म्हणाली. मॅडम, तुम्ही पण माझ्या बेस्टीच आहात, कळलं ना? अंजू तिचा कान पकडत म्हणाली. ती थोडंसं ओरडली नि कान सोडवत म्हणाली, मी अशीच बोलले होते गं. हिचा पण कान ओढ, पिया मधूकडे इशारा करत अंजूला म्हणाली. का, मी कुठे काय बोलले? मधूने न समजल्यामुळं विचारलं. या दोघीही आपापल्या पार्टनरसोबत बोलण्यात इतक्या बिझी असतात की माझ्याकडे लक्षच नसतं यांचं, पिया तोंड पाडून तक्रार करत म्हणाली. अंजूनं आता नजर रोखतच त्या दोघींकडे पाहिलं. ए बाई, आता तू तुझ्या पार्टनरला रिप्लाय देत नाहीस तर मग आम्ही काय, आम्ही पण त्यांना तुझ्यासारखं इग्नोर करायचं का? म्हणजे तो पण लग्न करून होईल मोकळा, ईशा कमरेवर हात ठेवत म्हणाली. झालं? पियाचं तोंड परत पडलं. मधू आणि अंजूनं चिडूनच ईशाकडे पाहिलं. तिला कळून गेलं ती काय म्हणाली ते. सॉरी सॉरी, मला म्हणायचं होतं, ती कान पकडत म्हणाली. तू ना, अंजूनं ओरडून बाजूची पिलो उचलली आणि ईशाला मारू लागली. मधू पण तिच्यावर पिलो घेऊन तुटून पडली. अरे यार, चुकून गेलं ना, आई ग आ आ, ईशा खाली झोपून स्वतःला वाचवून ओरडत होती. पियानं पण हळूच एक पिलो घेतली आणि ती पण ईशाला मारू लागली. ते बघून अंजू खुश झाली, कारण तिचा इथे येण्याचा हेतू साध्य झाला होता. पियाच्या मनात सौरभबद्दल आता काहीही शंका असण्याचं चिन्ह दिसत नव्हतं, त्यामुळं तिला अजूनच जोर आला.